तर नमस्कार मंडळी, मी तुमचा माणूस महेश.
तर काल रात्री एक तास पाऊस झाला होता. मग सगळीकडं चिखल चिखल झालं होतं. मग काय, मी क्लासला जात होतो, असं पाय चिखल करून सगळेजण उडीद वगैरे पेरले होते. त्याला तर लई आनंद झालं त्या जे जे उडीद पेरले त्या शेतकऱ्यांना. मग काय, मी चालत होतो रस्त्यानं, तोवर माझा मित्र रस्त्यात आहे म्हण यायला लागला म्हणून तोवर मी चालूया म्हणलं. पावसाचे थेंब लहान लहान पडत होते. मग
शेतकऱ्याची अशी बाग दाखवतो जे मी कुठेही बघितलंच नाही.
झालता असा विषय म्हणजे त्या शेतकऱ्याने त्या द्राक्षाचं झाड निम्म्यातच कट केलं होतं आणि त्याच्या फांद्या वर वाढवून त्या तारामध्ये सोडलं होतं. मग ही पद्धत तुमच्याकडं पण केली आहे का? मी तर आताच बघितलो, आतापर्यंत हे पद्धत कुठेच बघितलो नाही. मग तुमच्याकडे आहे का असं कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तोवर मित्र आला आणि आम्ही निघालो क्लासला. मग क्लासमध्ये जाऊन एक एक तास इरा सोडवलो आणि घरी गेलो.